नमस्कार, मी अमोल, Maharashtra Mazaमध्ये आपलं स्वागत. सध्या मी पुणे बेंगलोर हायवेवरती उभा आहे. खरं तर अ, माझ्या पाठीमागं राजू शेट्टी स्वतः रस्त्यावर बसून या ठिकाणी आंदोलन करत आहेत. अ, शक्तीपीठ महामार्गाला विरोध म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकरी राजू शेट्टी यांच्या माध्यमातून या पुणे बेंगलोर हायवेवरती आंदोलन केलं जात आहे. त्यासोबत राजू शेट्टी साहेब आहेत, त्यांचं याविषयी काय मत आहे, कशा प्रकारचं आंदोलन आहे आणि पुढे कशा प्रकारे ते तीव्र आंदोलन करणार याविषयी आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया.
या शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून पन्नास हजार कोटी रुपयाचा लोण्याचा गोळा हाणायचा डाव काही लोकांचा आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांचा विरोध डावलून केवळ शेतकऱ्यांचा नाही सर्वसामान्य जनतेचा सुद्धा या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आहे. त्याला दोन कारण आहेत. एक तर हे शहाऐंशी हजार कोटी रुपये नंतर या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या जनतेला टोलच्या रूपामध्ये भरायचा आहे. जो बत्तीस तेहतीस हजार कोटीमध्ये रस्ता व्हायला पाहिजे होता तो शहाऐंशी हजार कोटीत करून पन्नास हजार कोटी रुपये त्यातनं भ्रष्टाचार होणार आहे. दुसऱ्या बाजूला या शक्तीपीठ महामार्गामुळं जो ईशान्येकडून नैऋत्येकडून हा जो रस्ता होणार आहे, जवळजवळ सहा सात नद्या ओलांडत असताना जे पूल बांधणार आहे त्याच्या भरावामुळं महापुराचं पाणी अडणार आहे आणि त्यामुळं केवळ शेतकरीच नव्हे तर कोल्हापूर शहर हा जर का माणगाव ते पट्टणकोडोली पूल झाला तर कोल्हापूरच्या बिंदू चौकात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. इतकं पंचगंगेच्या पुलाला आधीच ह्या रस्त्यामुळं या पुलामुळं कोल्हापूरला पुराचा वेढा बसतो. अजून एक पूल झाल्यानंतर अजून एक मोठं संकट गहिरं होणार आहे. त्यामुळे इचलकरंजी शहर असेल, कोल्हापूर शहर असेल किंवा ज्यांचा शेतीशी संबंध नाही पण गावाबाहेर जे काही घरं बांधून राहतात, धाब्याची घरं, त्या सगळ्यांना पुराला तो तोंड द्यावं लागणार आहे आणि म्हणून जनतेचा या शक्तीपीठाला विरोध आहे.
रोज शेतकरी आत्महत्या करतायत, त्याला आधारभूत किंमत मिळत नाही, मात्र सरकारकडे रस्त्यासाठी पैसे आहेत. काय
माझी देवेंद्र फडणवीसांना एकच विनंती आहे, त्यांनी जरा माहिती घ्यावी. नांदेड पासून कोल्हा रत्नागिरीपर्यंत कोल्हापूरपर्यंत जो राष्ट्रीय महामार्ग झाला चार पदरी, तो केवळ सहाशे किलोमीटर रस्ता बारा हजार कोटीमध्ये झाला चार पदरी. मग याला शहाऐंशी हजार कोटी का, या प्रश्नाचं उत्तर त्यांनी द्यावं. दुसरी गोष्ट, हा रस्ता जो आहे त्याच्यावर साठ किलोमीटरला एक टोल आहे. एका टोलवर दररोज चाळीस लाख रुपये गल्ला गोळा का झाला पाहिजे, पण तिथं आठ ते नऊ लाख रुपये गोळा होतो. म्हणजे आहे तोच रस्ता तोट्यात आहे. मी स्वतः सांगली वरनं नांदेडला सव्वा पाच तासामध्ये पोहोचलो होतो. म्हणजे मराठवाडा विकासापासून बाजूला नाही आहे. सांगलीपासून संभाजीपूर नगरला जायला केवळ सहा तास लागतात. मी स्वतः परभणीवरनं सांगलीला आलो, चारशे सत्तर किलोमीटर अंतर आहे, सव्वा चार तासामध्ये आलो. म्हणजे मराठवाडा आताही वेगवान रस्त्यानं पश्चिम महाराष्ट्राला जोडलेला आहे. नवीन काय करायची गरज नाही. त्यासाठी हा रस्ता करून त्याच्याऐवजी हे जे शहाऐंशी हजार कोटी आहेत ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीला वापरा. दोन वेळा शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, एवढा हा मोठा पैसा आहे. आणि राज्याकडे पैसा नाही. कंत्राटी सरकारकडे जे कंत्राटी कामगार आहेत, मग ते आरोग्य विभागाचे असतील, जिल्हा परिषदेचे असतील किंवा अन्य असतील, त्यांचे तीन तीन महिने झालं पगार झालेला नाही. गेल्या चार वर्षापासून शेतकऱ्यांचं ठिबक सिंचनाचं अनुदान मिळालं नाही. रोजगार हमीतून ज्यांनी विहिरी काढल्या त्या विहिरीचे पैसे मिळालेले नाहीत. कारण का तर सरकारकडे पैसा नाही. त्यासाठी सरकारनं पैशाची व्यवस्था करावी. हा कर्ज काढून रण ऋण काढून सण साजरा करायची गरज नाही.
यापुढची काय भूमिका असणार आहे सरकार जर मान्य करत नसेल?
मला आशा आहे की पांडुरंग त्यांना चांगली सुबुद्धी देईल, नाही दिलं तर आम्हाला लढायला बळ देईल, मग मात्र सरकारला पळताभुई तोडी होईल.
धन्यवाद.
तर आपण बघितलं की आपल्यासोबत होते राजू शेट्टी साहेब. त्यांनी खरं तर सरकारला तीव्र इशारा दिलेला आहे की जोपर्यंत शक्तीपीठ मार्ग रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे, असा इशारा त्यांनी सरकारला या आंदोलनाच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात राजू शेट्टी यांच्या पाठीमागं शेतकरी या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि शेतकऱ्यांनी पण सरकारला मोठ्या प्रमाणात इशारा दिलेला आहे की जोपर्यंत हा शक्तीपीठ मार्ग रद्द होत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच तीव्र होत जाणार आहे, असा इशारा या ठिकाणी राजू शेट्टी व शेतकऱ्यांच्या माध्यमातून दिला जातोय. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.